नमस्कार, कुक विथ रेणूमध्ये आपले मनापासून स्वागत. आज आपण चटकदार कटाची आमटी करणार आहोत. सणासुदीला पुरणपोळीसोबत कटाची आमटी आपण हमखास बनवतो आणि ही आमटी मी आज वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे आणि चवीला तर अतिशय टेस्टी लागते आणि करायलाही खूप सोपे आहे. चला तर आपण कृती पाहूया. आमटी बनवण्याकरिता तूर डाळ मी 20 ते 25 मिनिटं गॅसवरच शिजवून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला या तूर डाळीमधलं पाणी काढून घ्यायचं आहे आणि याच कटाचा वापर आपण आमटीसाठी करणार आहोत. डिटेल रेसिपी मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता. आमटीकरिता सर्वात अगोदर मी थोडंसं चिंच भिजवून घेत आहे आणि चिंच भिजून झाल्यानंतर आता आपण वाटणची तयारी करूया. हे साहित्य मी सर्व काढून घेतलेलं आहे. आता सर्वात अगोदर लवंग, थोडंसं दालचिनीचा तुकडा आणि थोडंसं इलायची आणि थोडंसं जायपत्री मी थोडंसं ड्राय रोस्ट करून घेत आहे आणि थोडंसं परतून झाल्यानंतर हे आपल्याला काढून घ्यायचं आहे. खडे मसाले भाजून झाल्यानंतर आता आपल्याला कांदा आणि खोबरं भाजून घ्यायचं आहे. अंदाजे एक पाव वाटी खोबरं मी घेतलेलं आहे आणि हलकंसं आपल्याला तांबूस होईपर्यंत खोबरं परतून घ्यायचं आहे. खोबरं छान भाजून झालेलं आहे. आता आपण कांदा भाजून घेऊया. एक मध्यम आकाराचा कांदा मी उभ्या स्लाइस करून घेतलेला आहे आणि थोडंसं तेल टाकलेलं आहे. एक चमचाभर तेल टाकून आता कांदा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. असा सोनेरी कलर येईपर्यंत कांदा मी छान भाजून घेतलेला आहे. आता सर्वात अगोदर मी सुकं खोबरं आणि खडे मसाले मिक्सर जारमध्ये टाकून घेतलेले आहे. खोबरं बारीक झाल्यानंतर मी आता कांदा टाकून घेतलेला आहे आणि थोडंसं आलं आणि लसूण टाकून घेतलेलं आहे आणि भरपूर कोथिंबीर आपल्याला वापरायची आहे आणि छान एक स्मूथ वाटण तयार करून घ्यायचं आहे. आमटीसाठी मी 2 मोठे चमचे तेल कढईत टाकून घेतलेलं आहे आणि एक अर्धा चमचा जिरा टाकून घेतलेला आहे. जिरा छान तडतडल्यानंतर भरपूर कढीपत्त्याची पाने मी टाकून घेतलेली आहे आणि 1-2 तेजपान टाकून घेतलेलं आहे आणि आता आपण जे वाटण तयार केलं होतं ते मी टाकून घेतलेलं आहे आणि आता हे आपल्याला छान परतून घ्यायचं आहे आणि एक चमचाभर मी रेडीमेड लाल तिखट टाकून घेतलेलं आहे आणि आता हे आपल्याला छान परतून घ्यायचं आहे आणि सुरुवातीलाच लाल तिखट टाकल्यामुळे आमटीला कलर खूप छान येते. आता हे थोडंसं परतून झाल्यानंतर घरचं लाल तिखट मी एक अर्धा चमचा टाकून घेतलेला आहे आणि रेडीमेड गरम मसाला अर्धा चमचा मी टाकलेला आहे आणि आता हे आपल्याला छान परतून घ्यायचं आहे आणि थोडंसं हळद टाकलेलं आहे, एक अंदाजे एक पाव चमचा हळद मी टाकलेला आहे. आता मी घरी बनवलेलं स्पेशल गरम मसाला अर्धा चमचा टाकून घेतलेला आहे. गरम मसाला टाकून झाल्यानंतर आता आपल्याला चिंचेचं पाणी थोडंसं ॲड करून घ्यायचं आहे. चिंचेचं पाणी टाकून घेतल्यानंतर मसाला आता आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत आपण हे परतून घ्यायचं आहे आणि तेल सुटल्यानंतर आता एक अर्धा चमचा मी साखर टाकून घेतलेला आहे. साखरेऐवजी तुम्ही गूळही या ठिकाणी वापरू शकता.
आणि आता तेल छान सुटल्यानंतर आपण जे डाळीमधलं पाणी काढून घेतलं होतं ते पाणी आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे आणि थंड पाणी आपल्याला अजिबात वापरायचं नाही. साईडला पातेल्यामध्ये मी पाणी गरम करत ठेवलेलं आहे आणि तेच आता आपल्याला गरम पाणी यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. आणि किती पातळ कढी तुम्हाला लागते त्याप्रमाणे पाणी ॲडजस्ट करून घ्यायचं आहे आणि चवीपुरता मीठ टाकून घेतलेलं आहे. आमटीला आता आपल्याला छान मस्त उकळू द्यायचं आहे. अंदाजे एक 10 ते 12 मिनिटे स्लो गॅसवर आपल्याला हे उकळत ठेवून द्यायचं आहे आणि थोडंसं चवीपुरता मी साखर ॲडजस्ट करून घेतलेली आहे आणि मस्त आपली आमटी तयार आहे. आणि आता वरून आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायचं आहे. वाटण करतेवेळी पण भरपूर कोथिंबीर मी वापरलेली आहे. कोथिंबीर वाटणामध्ये आपण टाकल्यामुळे अतिशय टेस्टी आपली आमटी तयार होते आणि त्यामुळे कोथिंबीर तुम्ही अजिबात स्किप करू नका. आमटीला आता छान उकळी आल्यानंतर गॅस मी बंद करून घेतलेला आहे आणि आता अशा प्रकारे आपली कटाची आमटी बनवून रेडी आहे. पुरणपोळीबरोबर कटाची आमटी हमखास घरोघरी बनवली जातेच जाते. फक्त आज आपण तूर डाळीचा वापर करून ही आमटी बनवलेली आहे आणि याची टेस्ट आपल्या नॉर्मल आमटीपेक्षा खूप चवीला जास्त छान लागते. तुम्ही एकदा अवश्य करून पहा आणि जर रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.